लिफ्ट अँड वॉटर म्हणजे पाणी आणि लिफ्ट याचा सतत सोसायटीमध्ये असणारे प्रश्न म्हणजे लिफ्टचा वापर करताना पहिल्या माळा आणि दुसऱ्या माळाकडे संशय नजरेने बघितला जातो जो लिफ्ट वापरतो तो.
आता पहिल्यांदा ज्यावेळेला तरुण असतात तेव्हा ती बिल्डिंग बांधली जाते, 5 माळ्याची हौशी बिल्डिंग बांधली गेली, 30 वर्ष झाली, 40 वर्ष झाली, ती माणसं साधारणतः 60-70 आली, गुडघ्यांचा त्रास सुरू झाला की त्यांना असं लक्षात येतं की तिसऱ्या मजल्याच्या वर जाताना त्रास होतोय, तर लिफ्ट असलेली खूप चांगली.
किती वर्ष?
आपल्याकडे पैसा, लिफ्ट का नाही बांधायची? ग्राउंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअर वाले तर म्हणतात आम्हाला लिफ्टची गरज नाही, आणि शेवटचे म्हणतात का नाही गरज आहे, आम्हाला गरज आहे लिफ्टची म्हणून आम्ही मागतोय, असं नाही, तुम्ही जर वर असता तर तुम्ही काय केलं असतं? त्यानंतर असं होतं की कालांतरी लिफ्ट येते, लिफ्ट आल्यानंतर लिफ्टचा मेंटेनन्स आणि लिफ्टमनचा खर्च, ग्राउंड फ्लोअरवाला म्हणतो मी तर लिफ्टमध्येच शिरलो नाही आणि लिफ्टमनचा पगार माझ्यातनं का द्यावा? तसंच लिफ्टमध्ये अनावश्यकता वरखाली वरखाली करतात तर आवाज होत राहतो आणि प्रत्येक वर खालीच्या प्रवासामुळे इलेक्ट्रिसिटीचा खर्च, मेंटेनन्सचा खर्च वाढतो.